2019च्या विधानसभांचा निकाल, भाजप सेना युती पुन्हा सत्तेत आली. भाजपला 105 जागा मिळाल्या होत्या. भारतीय जनता पक्ष राज्यातला सर्वात मोठा पक्ष होता. मी पुन्हा येईलचा जयघोष सुरू होता आणि तिकडे उद्धव ठाकरेंच्या मनात वेगळा प्लॅन चालू होता. ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचे डावपेच टाकले. बंद खोलीत दिल्या गेलेल्या शब्दांच्या चर्चा सुरू झाल्या. ठाकरे वेगळा निर्णय घेतील असं बोललं जाऊ लागलं. संजय राऊत कामाला लागले आणि शिवसेना युतीतून बाहेर पडली. शिवसेना भाजप युती मोडल्यानं नेमकं काय झालं तर महायुतीचं एकूण आमदारांचं संख्याबळ 56 आमदारांनी कमी झालं. महायुतीचं एकूण खासदारांचं संख्याबळ 18 खासदारांनी कमी झालं. भाजपनं या काळात अजित पवारांना साथ घातली. पहाटेच्या शपथविधीचा अयशस्वी प्रयोग झाला आणि राज्यात महाविकास आघाडी हे नवीन सत्ता समीकरण तयार झालं. त्या दिवसापासून भाजपच्या पारंपरिक युतीतून उद्धव ठाकरे वजा झाले. 2019 ते आज 2024 या 4.5 वर्षांच्या काळात ठाकरे गेल्यामुळे भाजपला काय काय करावं लागलं तर पहिल्यांदा शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करावं लागलं. ज्या ठाकरेंना भाजप मुख्यमंत्रीपद देण्यास बंद खोलीत दिलेला कथित शब्द पाळण्यास तयार नव्हतं तीच गोष्ट भाजपला सेना फोडून करावी लागली. पण सेना फोडूनही बेरीज होत नव्हती, म्हणून भाजपला राष्ट्रवादीच्या अजित पवारांना साथ घालावी लागली. ट्रिपल इंजिन सरकार आता मजबूत आहे असं बोललं जात असताना आता राज ठाकरेंचं इंजिन भाजपला जोडावं लागतंय. म्हणजे एक ठाकरे गेले म्हणून भाजपला तीन तीन इंजिन जोडावी लागली. पण खरंच इतकं मोठं नुकसान एकट्या उद्धव ठाकरेंच्या वजा होण्यानं झालं. उद्धव ठाकरे भाजपपासून दुरावल्यानं भाजपला नेमकं काय काय करावं लागलं आणि काय काय करावं लागतंय, त्यातही इतकं सारं करूनही उद्धव ठाकरे दुरावण्याची बेरीज भाजप करू शकतं का, पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूया ते ठाकरे दुरावल्यानंतर भाजपकडून कोणते महत्त्वाचे फॅक्टर दुरावले यापासून. ठाकरे दुरावल्यानं भाजपकडून दुरावलेला पहिला फॅक्टर होता हिंदुत्ववाद. भारतात रुजलेला रुजवलेला हिंदुत्ववाद आणि महाराष्ट्रातला हिंदुत्ववाद यात महत्त्वाचा फरक म्हणजे भारतात रुजलेला हिंदुत्ववाद हा थेट वाजपेयी आणि अडवाणींसोबत कनेक्ट होणारा होता. अडवाणींच्या रथयात्रेमुळे, राम मंदिराच्या आंदोलनामुळे संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यात हिंदुत्ववादी राजकारणाची पेरणी झाली. महाराष्ट्रात मात्र हिंदुत्ववादाची पेरणी करण्याचं श्रेय बाळासाहेब ठाकरेंना जातं. 1987 सालच्या विलेपार्लेच्या पोटनिवडणुकीत बाळासाहेबांनी गर्व से कहो हम हिंदू है अशी घोषणा दिली होती. महाराष्ट्राच्या राजकारणात हिंदुत्वावर लढली गेलेली ही पहिली निवडणूक.
ज्यामध्ये शिवसेनेचा विजय झाला. विशेष म्हणजे आजच्या भाजपनं म्हणजेच तत्कालीन जनसंघानं त्यावेळी शिवसेनेविरोधात काम केलं होतं. त्यामुळे संघाचे लोक देखील जनसंघापासून दुरावत बाळासाहेबांसोबत गेले होते. पुढे मराठवाड्यात खान हवा की बाण हा प्रश्न उपस्थित करून छगन भुजबळांसारखं बहुजन हिंदुत्ववादी नेतृत्व पुढे करून बाळासाहेबांनी गावखेड्यात हिंदुत्व पोहोचवण्याचं काम केलं. आनंद दिघेंसारखे नेते याच हिंदुत्वाच्या राजकारणातून पुढे आले. सांगण्याचा मतितार्थ इतकाच की महाराष्ट्रात हिंदुत्वावर पहिला क्लेम, नैसर्गिक अधिकार कोणाचा होता तर तो शिवसेनेचा, भाजपपेक्षा अधिक शिवसेनेचा. त्यानंतरचा मुद्दा तो प्रादेशिक राजकारणाचा. महाराष्ट्राच्या राजकारणात शेकाप सारखे प्रादेशिक पक्ष होते, मात्र 70 नंतरच्या राजकारणात प्रादेशिक पक्ष टिकले नाहीत किंवा ते राष्ट्रीय पक्षात सामील होत गेले. 70 नंतरच्या राजकारणात मराठी माणूस ही आयडिओलॉजी घेऊन प्रादेशिक पक्ष टिकला तो शिवसेना. त्यामुळे राज्य विरुद्ध राष्ट्र हा संघर्ष कधीही निर्माण होण्याची शक्यता दिसू लागली तर तो स्पेस शिवसेना घेऊ लागली. मग मुंबई आमचीच हा मुद्दा असो किंवा बेळगावमधील मराठी माणसांची आंदोलनं असोत, काँग्रेस, भाजप आणि शिवसेना असं राजकारण 1980 ते 1999 मध्ये तयार झालं. यात शिवसेना एकमेव प्रादेशिक पक्ष होता. अर्थात प्रादेशिक अस्मितेचा टॅग देखील सेनेसोबतच होता. maharashtra dharma, महाराष्ट्राचं राजकारण, हिंदुत्ववादी राजकारण या गोष्टींसाठी भाजपला पूरक ठरत होती ती शिवसेना. दरम्यानच्या काळात सेनेला डोईजड होणं भाजपला शक्य नव्हतं, कारण सेनेचं नेतृत्व बाळासाहेबांच्या हातात होतं. असो, तर हे फॅक्टर आपल्याला समजून घ्यावे लागले, कारण शिवसेना युतीतून वजा झाल्यामुळे भाजपपासून फक्त ठाकरे दुरावले असं म्हणता येत नव्हतं, तर हिंदुत्ववादी राजकारणासोबतच प्रादेशिक राजकारणाची ग्राउंडवरती तयार झालेली इतक्या वर्षांची बैठक देखील उसवली होती. आता मविआ स्थापन झाली, सेना दुरावली. त्यानंतर भाजपनं ठाकरेंवर पहिला हल्ला केला तो हिंदुत्वापासून दुरावल्याच्या आरोपांवरूनच. ठाकरेंच्या घरासमोर राणा दाम्पत्यानं हनुमान चालिसा पठण करण्याचा आग्रह धरणं असो किंवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काढलेल्या उर्दू कॅलेंडरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा उल्लेख जनाब बाळासाहेब करणं असो, मविआच्या सत्ता काळात भाजपनं ठाकरेंवर पहिला हल्ला केला होता तो म्हणजे ठाकरेंनी कशा प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्ववादी राजकारणाची प्रतारणा केली हे सांगूनच. याचा अपेक्षित परिणाम होत होताच. याच काळात हिंदुत्ववादी चेहरा म्हणून आनंद दिघेंचा सिनेमा आला. बाळासाहेब ठाकरेंचे अनुयायी म्हणून दिघेंची ओळख महाराष्ट्रातल्या घराघरात झाली. एकनाथ शिंदे हे आनंद दिघेंचे अनुयायी. त्यानंतरच एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन शिवसेना फुटली. टाइमलाईन पाहिली तर कळतं की फक्त शिंदेंना बाजूला घेऊन चालणार नव्हतं, तर शिंदेंसोबत बाळासाहेबांकडे पर्यायाने शिवसेनेकडे असणारा हिंदुत्वाचा वारसा म्हणजेच ते मतदान येणं आवश्यक होतं. यातून ठाकरे हिंदुत्ववादाच्या विरोधात असल्याची टीका ते एकनाथ शिंदे हे दिघेंचे अनुयायी आणि दिघे शिंदे कनेक्शन जोडण्यात आलं. थोडक्यात शिवसेना आणि ठाकरे दूर गेल्यानं भाजपचं पहिलं नुकसान झालं होतं ते हिंदुत्वाच्या राजकारणात. ते भाजपनं बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, एकनाथ शिंदे असं कनेक्ट केलं. पण याचा अर्थ शिवसेना सोबत आली असं नव्हतंच. त्यामुळे दुसऱ्या फॅक्टरवर काम करणं आवश्यक होतं आणि तो फॅक्टर होता प्रादेशिक वादाचा. शिवसेनेचा प्रादेशिक वाद हा फक्त मुंबईपुरता मर्यादित नव्हता. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित या महाराष्ट्राच्या बैठकीत शिवसेनेचा थेट सामना 1999 नंतर उदयास आलेल्या राष्ट्रवादीसोबत सुरू होता. प्रादेशिक वादाची खरी बैठक कोणाकडे, इथे मतदार विभागले गेले होते. अगदी सोप्या पद्धतीनं सांगायचं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी एकमेकांचे थेट स्पर्धक होते. अगदी मागच्या वर्षी राष्ट्रवादीनं लढवलेल्या 19 लोकसभेच्या जागांपैकी 11 जागांवर शिवसेना राष्ट्रवादीच्या विरोधात होती. अशावेळी प्रादेशिक वादाची बेरीज जोडून घेणं देखील भाजपला गरजेचं होतं. त्यातूनच गरज पडली ती अजित पवारांची. अजित पवारांच्या बेरजेमुळे किमान 11 जागांवर भाजप आणि एकनाथ शिंदेच्या गटाला फायदा होऊ शकतो हे गणित लावण्यात येऊ लागलं. मात्र मूळ वोट शेअर डिवाइड करणं अजूनही सोपं ठरत नव्हतं, कारण शरद पवार आणि अजित पवार ही फूट झाल्यानं मतांमधली फूट देखील डिसाइडिंग फॅक्टर ठरत होती. अर्थात सोप्या भाषेत जिथे शिवसेना राष्ट्रवादी हा पारंपरिक सामना होता तिथे ठाकरेंची जागा भरून काढण्यासाठी भाजपनं सेनेचा एक वोट शेअर म्हणून शिंदेंना सोबत घेतलं आणि राष्ट्रवादीचा एक वोट शेअर म्हणून अजित पवारांना सोबत घेतलं. आता इतकं करूनही ठाकरेंचं मूल्य भरून काढता येत होतं का? तर नाही. त्याचं महत्वाचं कारण सेनेचं प्रादेशिक राजकारण. शिवसेनेचा जन्मच मुळी मराठी माणूस या प्रादेशिक राजकारणातून झाला. maharashtra dharma ही सेनेच्या राजकारणाची व्याख्या झाली. गुजराती विरोध आणि मुंबईचं मैदान ही सेनेच्या उदयाची कारणं होती आणि नेमका हाच इतिहास भाजपला निवडणूक काळात जड जाणार होता, कारण उद्धव ठाकरेंनी लोकसभेचा प्रचार महाराष्ट्र धर्मावर आणायला सुरुवात केली. मशाल असो किंवा तुतारी ही चिन्हच मुळात महाराष्ट्र धर्माची ओळख. शरद पवारांनी देखील ही लाईन ओळखून तुतारीच्या चिन्हाचं अनावरण रायगडावर केलं. गुजराती नेते महाराष्ट्र फोडायला निघाले आहेत हे नॅरेटिव्ह भाजपला अडचणीचं ठरू लागलं, कारण पुन्हा एकदा तेच, महाराष्ट्र धर्माचा पहिला क्लेम जात होता तो शिवसेनेकडे, ठाकरेंच्या शिवसेनेकडे. तो शिंदेच्या शिवसेनेकडे शिफ्ट करता आला नाही, कारण मुळात शिंदेच्या बंडाची सुरुवातच सुरत मार्गे झाली. अशा वेळी भाजपला मुंबईचं मैदान कठीण वाटू लागलं आणि राज ठाकरेंना म्हणजेच प्रादेशिक राजकारण करणाऱ्या पक्षाला जोडून घेणं भाजपसाठी महत्त्वाचं ठरलं. मनसेची स्थापना झाल्यानंतर राज ठाकरेंनी आपलं राजकारण पूर्णतः मराठी आयडिओलॉजीवर केंद्रित केलं. आजही मनसेनं भूमिका बदलल्याबाबत टीका होते, पण मनसेच्या प्रादेशिक राजकारणावर, महाराष्ट्र धर्माच्या राजकारणावर टीका होत नाही.
बाळासाहेब ठाकरे ते राज ठाकरे हा थेट कनेक्ट महाराष्ट्र धर्माच्या राजकारणासाठी मनसेकडे येतो. त्यामुळेच आता या बेरजेत मनसे उतरली. म्हणजेच काय, तर 2.5 वर्षांचं मुख्यमंत्रीपद द्यायचं नाही म्हणून ठाकरेंना दुरावण्याची किंमत हिंदुत्ववादी नॅरेटिव्ह शिंदेच्या मागे जोडून ते आनंद दिघेंच्या मार्फत शिंदेकडे शिफ्ट करून शिंदेंना जोडून भरून काढावी लागली. महाराष्ट्रातल्या प्रादेशिक पक्ष दुरावण्याची किंमत अजित पवारांना घेऊन भरून काढावी लागली आणि महाराष्ट्र धर्माची किंमत राज ठाकरेंना घेऊन भरून काढावी लागली. एकट्या उद्धव ठाकरेंच्या जाण्यामुळे भाजपला ट्रिपल इंजिन का जोडावं लागलं त्याचं हे कारण. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.